SURYA WARTA NEWS.
Mahayuti सरकारने शेतकऱ्यांना खोटी आश्वासने देऊन मतं मिळवली. शिवसेना नेते तथा राज्याचे विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचा गंभीर आरोप. क्या हुआ तेरा वादा आंदोलनास सुरुवात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. महायुती सरकारने शेतकऱ्यांना खोटी आश्वासने देऊन मतं मिळवली असल्याचा गंभीर आरोप शिवसेना नेते तथा राज्याचे विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलाय. क्या हुआ तेरा वादा या जन आंदोलनास आज 5 जून पासून सुरुवात झाली असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून शेतकऱ्यांचे विविध मागण्याचं निवेदन देण्यात आलं. या निवेदनात महायुती सरकारने मोठ्या गाजावाजाने जाहीर केलेल्या अनेक योजना आणि दिलेली आश्वासने आज केवळ कागदावरच राहिली आहेत. त्यामुळे शेतकरी प्रचंड निराशेच्या गर्गेत ढकलली गेली असून अनेक मूलभूत समस्यांनी डोके वर काढले. याबद्दल शेतकऱ्यांचा तीव्र संताप व्यक्त करण्यासाठी शिवसेनेने हे आंदोलन सुरू केलं असल्याची माहिती देण्यात आली आहे. अंबादास दानवे सूर्यवार्ता न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना काय म्हटलेत, आपण सविस्तर पाहूयात.
शिवसेनेच्या वतीनं संपूर्ण मराठवाड्यात आजपासून एक जनआंदोलन शेतकऱ्यांच्या विषयाला हात घेऊन सुरू करण्यात आलेलं आहे. सरकारने विधानसभा निवडणुकीच्या वेळेस कर्जमुक्तीचं आश्वासन दिलेलं, हमी भावाचं आश्वासन दिलेलं, SGSTच्या माध्यमातून शेतकऱ्याचा बी बियाणे आणि खताचा परतावा द्यायचं ठरवलेलं, पीक विम्याच्या बाबतीत काही धोरण ठरवलं होतं ते बदललं गेलं. हर घर जल जलजीवन योजनेचा पूर्ण बोजवारा उडालेला आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं वचन दिलं होतं आणि मला वाटतं हे सगळ्या गोष्टी ज्यांनी वायदे म्हणजे वादे केले होते, परंतु एकही वादा पूर्ण होत नाही. कर्जमुक्ती तर एकीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री आम्ही हे बोललेलोच नाही, दुसरे पक्ष बोलायला तयार नाही. लाडक्या बहिणीच्या कमी संख्या कमी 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 करत गेलेले आहे. पीक विमा जवळपास बंद केल्याचा जमा आहे, वर्षातून एकदा तोही कापणी प्रयोगावर आधारित, कोणतंही नुकसान झालं, नैसर्गिक आपत्ती आली तर पीक विमा मिळणार नाही. हमी भाव परवाच्या दिवशी जाहीर झाला तो सोयाबीनचा जे 6000 रुपयाचं आश्वासन देशाच्या पंतप्रधान दिलेला असताना आता 5300 काहीतरी हमी भाव दिला जातो. थोडक्यात या सरकारला क्या हुआ तेरा वादा हा प्रश्न आम्ही या आंदोलनाच्या निमित्तानं विचारतोय, कारण या सरकारने नुसते वादे तर केले पण ते सगळे झुटे खोटे वादे केलेले आहेत आणि म्हणून शिवसेना शेतकऱ्यांच्या हितासाठी रस्त्यावर उतरले.
कशा पद्धतीनं संपूर्ण राज्यामध्ये ह्याला आपण पुढे नेणार आहात?
आत्ताच्या घडीला मराठवाडाव्यापी निश्चित राज्यात जाईल, परंतु आज आम्ही पार गाव पातळीपासून तलाठी, ग्राम विकास अधिकाऱ्यापासून तर कलेक्टर, विभागीय आयुक्तापर्यंत सगळ्यांना भेटतायत आमचे शिवसैनिक, एक निवेदन देतात कारण सुरुवात आहे. उद्या आम्ही सत्ताधारी पक्षाचे जेवढे आमदार, खासदार, मंत्री असेल यांच्या घरी वाजत गाजत जाणार आहोत आणि हे निवेदन देणार आहोत. नंतर आम्ही गाव पातळीवर जनजागृती प्रत्येक तालुक्यामध्ये जवळपास एक 25-25 गाव बैठका, सभा नाही, गाव बैठका ठेवलेल्या आहे. आणि मराठवाड्यामध्ये 72 तालुक्यात 25-25 जर बैठका झाल्या तर मला असं वाटतं जवळपास 1800-1900 सभा संपूर्ण मराठवाड्यात होतील. सभा म्हणण्यापेक्षा गाव बैठक आहे आणि या गावकऱ्यांमध्ये आम्ही सरकारने दिलेल्या वायद्याविषयी, वाद्याविषयी एक जनजागृती करणार आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सरकारने सोडवावेत अशा प्रकारचं आवाहन करणार आहोत.
दादा, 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 ज्यांनी नितेश राणे म्हणतात की ज्यांनी ठाकरे कुटुंब तोडलं आज तेच जोडण्याची भाषा करतात.
मी नितेश राणेवर मी काहीही बोलणार नाही.
दादा,
दादा, दादा, हिंदी में दादा.
शिवसेना.
एक मिनिट दादा.